रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हार नको, पुष्पगुच्छ नको, वाढदिवसाला पूरग्रस्तांना मदत आणा, माजी आमदार उल्हास पाटील. 27 ऑक्टोबर रोजी शिरोळचे माजी आमदार उल्हास पाटील यांचा वाढदिवस आहे. यावेळेचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. वाढदिवसाला येताना पुष्पगुच्छ, हार न आणता अतिवृष्टी व महापुरात नुकसान झालेल्या मराठवाडा येथील शेतकऱ्यांच्यासाठी मदत घेऊन या. ही मदत आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवू, असे सांगितले. हार पुष्पगुच्छाऐवजी मदत घेऊन येण्याचं आवाहन त्यांनी शिरोळ येथील त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. काही दिवसापूर्वी महाराष्ट्रासह मराठवाडा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन महापुराने येथील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या शेतकऱ्यांना मदत देणं गरजेचं असून यावेळचा वाढदिवस अत्यंत साधेपणाने करून वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी येत असताना पुष्पगुच्छ व हार शाल न आणता मराठवाडा येथील शेतकऱ्यांसाठी मदत घेऊन ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवू, असे शुक्रवारी ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, मराठवाड्यामध्ये महापुरामुळे अत्यंत विदारक परिस्थिती निर्माण झाली आहे. यावेळेला त्यांची दिवाळी होणार नाही. आपणही खर्चाला अपव्यय न करता बचत करून त्यांच्या दुःखात सामील होऊन त्यांच्यासाठी मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. महाराष्ट्रामध्ये महापुराची परिस्थिती अत्यंत गंभीर असून मागील वेळेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये महापुराने हाहाकार माजवला होता. आता उलट झाला आहे. मराठवाड्यामध्ये महापुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यावेळेला त्यांची मदत आम्हाला झाली होती. आता आमची मदत त्यांना होणं गरजेचं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. याप्रसंगी आमदार उल्हासदादा पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष रावसाहेब माने, भूमाता विकास सोसायटीचे चेअरमन लक्ष्मीकांत पाटील, गुरुदत्त अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष संजय माने पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती कमरुद्दीन पटेल, रमेश माने यड्राव, आमदार उल्हासदादा पाटील फाउंडेशनचे कनवाड अध्यक्ष निहाल बारगीर, मुस्ताक पटेल, मंगेश घाडगे, विजय टारे, दीपक बन्ने, अमोल हिरेमठ आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून इजाज खान पठाण.
म्हणजे दिवाळी आली की आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं काय करावं काय करू नये अशा पद्धतीची उत्सुकता लागलेली असते. आत्तापर्यंत आमदार असताना आमदार नसतानासुद्धा लोकांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरती मनापासून आणि भरभरून प्रेम केले आणि मग वाढदिवसाचा औचित्य साधून कधी वेगवेगळ्या ठिकाणी किल्ला स्पर्धा, रुग्णांना फळवाटप, काही निबंध स्पर्धेच्या माध्यमातून मुलामुलींना उत्तेजन देणं, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून काही वेगळा एखादा कोर्स त्यासाठी शिबिर घेणं अशा पद्धतीचे उपक्रम झाले. यावर्षी आपण बघायला लागलो आहे <clears throat> न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची ढगफुटी सगळ्या विदर्भ मराठवाड्यामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्राला काही भाग सोडला तर सगळा महाराष्ट्र गेल्या महिन्यापूर्वी पाण्यात होता. एका बाजूला आम्हा मंडळींना पाणी नवीन नव्हतं, पण तरीसुद्धा पुराचा महापूर झाला आणि 5 ते 6 वेळा आपण सगळे त्या पाण्यात बुडून गेलो. प्रचंड अशा पद्धतीचं अब्जावधी रुपयाचं नुकसान झालं आणि त्यावेळेला सगळा महाराष्ट्र अगदी रात्री अपरात्री प्रचंड मोठ्या संख्येनं ताकदीनं वेगवेगळ्या साहित्यासह सरकारच्या मदतीला आला आणि या सगळ्याच्या माध्यमातून इथल्या पूरग्रस्तांचं दुःख कमी करण्याला त्याची मदत झाली. त्यावेळेला फक्त एक पश्चिम महाराष्ट्र या पूरपट्ट्यात सापडला होता, मात्र याला परिस्थिती उलटी आहे. सरकार सरकार जरी असलं तरीसुद्धा पूर्ण महाराष्ट्रभर या सगळ्या महापुरानं अतिवृष्टीनं थैमान घातलं. मगाशी आमचे सहकारी मित्र रावसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे नुसताच पूर आला नाही तर घरासह वाहनांचं आणि शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आपण बघितलं आहे. मधल्या काळात अगदी सुरुवातीला पाणी होतं त्यावेळेला आम्ही आमच्या पद्धतीनं जेवढं शक्य आहे तेवढी मदत त्या लोकांना करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रातून सुद्धा कानाकोपऱ्यातून अगदी सिने अभिनेत्यांपासून ते उद्योग व्यावसायिक या सगळ्याच लोकांनी मदत केली. आज आपल्याला एकतर आपण कधी वाढदिवस थाटामाटात साजरा करत नाही, आपल्याला ते आवडतही नाही, मात्र जे काय कार्यकर्त्यांचं प्रेम आहे त्याला आपण थोपवू सुद्धा शकत नाही. त्यामुळं मधल्या काळामध्ये जसं लोकांनी हे केलं, आता आपण लोकांना सुरुवातीला आमच्या सगळ्या सहकारी मित्रांना आपण सांगितलं होतं की हार तुरे बुके ह्याच्यामध्ये पैसे खर्च न करता आपण बऱ्याच वेळेला पेपरला बघितलं, व्हॉट्सअपला पण ऐकलं, वाचलं, ऐकलंय की एवढं मोठं नुकसान झालं आहे की शाळेचं दप्तरसुद्धा पिशवीसह सगळं वाहून गेलं, कपडा लागता तर नाही, चप्पललासुद्धा वाहून गेल्यात पुराच ठिकाणी. मग आपण आपल्या पद्धतीने त्यांना अजून जेवढी काय मदत करता येत्या तेवढं करावं अशा पद्धतीचं आव्हान आपण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना केलं आणि त्या पद्धतीनं हा निर्णय आपल्या सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून, प्रेसच्या माध्यमातून सामान्य लोकांच्यापर्यंत जावा याच्याकरताही आपण पत्रकार परिषद घेतल्या. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कुठल्याही प्रकारचा वेगळा कार्यक्रम न राबवता हार, फेटे, शाली या सगळ्यांना फाटा देऊन अगदी बुकेची सुद्धा आवश्यकता नाही, एखाद्या फुलाची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आपल्याला जे काय खरंच प्रेम करायचं आहे ते वस्तुरूपाच्या माध्यमातून आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया. बचतीचा काळ आहे, हा पैसे खर्च करण्याचा काळ नाही आहे. एका बाजूला तिथं नुकसान झालं आहे आणि आपण अशा पद्धतीनं खर्च करणं हे माणुसकीच्या दृष्टीला शोभणार नाही आहे, उचित नाही आहे. आणि म्हणून आपल्यामार्फत आपण सगळ्याच कार्यकर्त्यांना, आपल्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या तमाम माता बहिणींना, नागरिकांना, कार्यकर्त्यांना आवाहन करूया की अशा पद्धतीनं उधळपट्टी न करता शालोपयोगी साहित्य आपण त्या ठिकाणी ऑफिसमध्ये आपल्या कार्यकर्त्यांच्याकडे जमा करावं आणि मग आपण ते त्या पद्धतीने ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे, बऱ्यापैकी या सणाच्या निमित्तानं सुद्धा सरकारच्या माध्यमातून असो, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून असो मदत पोचलेली आहे. अजूनही आपण त्याच्यामध्ये आपला खारीचा वाटा नोंदवावा अशा पद्धतीचं आवाहन करून थांबतो. जय हिंद.